नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम, गाळीव इतिहासमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत की हजारो लोकांचे जीव घेणाऱ्या रझाकाराचा प्रमुख कासिम रजवीला सरकारने मोकळे सोडले का? नेमका विषय काय आहे अगदी थोडक्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. थोडा वेळ आपल्यासोबत राहा आणि अगदी ग्राउंड रिपोर्टपासून ते शेवटपर्यंत संदर्भासह या ठिकाणी केले स्पष्टीकरण आपण जरूर पहा. मात्र तत्पूर्वी जे नवीन आपल्याकडं जोडले गेले असतील तर त्यांना विनंती की आपण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे रेग्युलर आपले पाहतायत तरी सुद्धा आपल्या सूचना मांडा, लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आज सतरा सप्टेंबर जवळ आले की आपल्याला हैदराबाद मुक्ती संग्रामाची आठवण येते आणि अशा वेळेला जवळपास शहात्तर वर्ष झाली आता जो हैदराबाद इथला किंवा मराठवाडा जे राज्य आहे या निजामाच्या जोखडातून मुक्त झालं, तर याला जबाबदार शेवटच्या घटकामध्ये धरलं गेलं आहे तर तो आहे रझाकारांचा प्रमुख कासिम रजवी. कासिम रजवी ज्यानं की एक रझाकार नावाची एक स्वयंसेवी संघटना स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून एकोणीसशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस अगदी या मराठवाड्यामध्ये हैदोस घातला. किंबहुना त्यानं वागलेल्या राक्षसी प्रवृत्तीमुळं इथला समाजबांधव अतिशय वेगळ्या नजरेनं पाहू लागला, बदनाम त्यानं केलं आणि एवढं करून बेमालूमपणे तो पाकिस्तानला निघून गेला. याच्या दरम्यान ज्या काही कथा एक दोन घडलेत किंवा नेमकं सरकारनं भूमिका याच्यामध्ये काय निभावली आहे याचं अगदी थोडक्यामध्ये विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. कासिम रजवी कासिम रजवी म्हणजेच अलीगड किंवा पाक जे असणारे आजचं उत्तर भारत, अलीगड मुस्लिम विद्यापीठातून त्यानं लॉची पदवी केली आणि त्यानंतर तो हैदराबादला आला आणि हैदराबादनंतर लातूरला काही दिवस त्यानं वकिलीची प्रॅक्टिस केली. तो लातूरचा नाही आहे, तर तिथंच त्याच्या रझाकाराची जी काही चळवळीला त्यानं सुरुवात केली. इत्तेहादुल मुसलमीन नावाच्या संघटनेमध्ये तो सहभागी झाला आणि त्याच्यानंतर या संघटनेचं दुसरं रूप किंवा जे काही स्वयंसेवक होते, व्हॉलेंटिअर होते या संघटनेचे रझाकार, याच्यामध्ये सामील झाला. आणि एकोणीसशे शेहेचाळीसला ज्यावेळेस गुलबर्ग्याला इत्तेहादुल मुसलमीनचं अधिवेशन झालं तर त्याच्यामध्ये त्याचा तो प्रमुख झाला. या संघटनेपेक्षा रझाकार चळवळीवर म्हणजे जे स्वयंसेवक होते याच्यावर त्यानं भर दिला आणि त्याची एक स्वतंत्र अशा प्रकारची फळी निर्माण केली. पाहता पाहता निजामाची जी सैन्य आहे ते अडोतीस हजार आणि रझाकार दोन लाख रझाकार त्या ठिकाणी निर्माण केले, समांतर शासन निर्माण केलं आणि त्याच्या माध्यमातून तो आता आपल्या कारवाईला सुरुवात केली. तर हे होत असताना ज्या वेळेला सत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला संपूर्ण भारत देश स्वतंत्र झाला, भारतातील पाचशे पासष्ट संस्थानापैकी पाचशे बासष्ट संस्थानं भारतामध्ये सामील झाली. जे तीन संस्थानं इथं राहिली होती, जुनागड असेल, काश्मीर आणि आपलं असणारं इथं हैदराबाद निजामाचं स्टेट. तर याच्यावरही एक एक करून आपल्याला माहित आहे की जुनागडच्या नवाबावर कारवाई केली, तो पाकिस्तानला पळून गेला, काश्मीर तसाच राहिला. मात्र सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला इथं आपल्या भारतीय सैन्याने कारवाई निजामावर केली आणि हा आपल्या ताब्यामध्ये घेतलेला आहे. तत्पूर्वी याच्या जर हालचाली आपण बघितल्या तर अतिशय भयानक अशा स्वरूपातल्या हालचाली या रजाकाराच्या माध्यमातून केल्या. सिडनी कॉटन नावाचा ऑस्ट्रेलियाचा एक तस्कर आहे, त्याच्या माध्यमातून त्यानं बाहेरची हत्यारं आणली होती. थेट पाकिस्तानशी त्याचं संधान बांधलं होतं. आणि एवढंच नाही तर त्याची मजाल एवढी गेलेली होती की भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला त्यानं स्वतंत्र हैदराबाद दिवस साजरा केला होता. म्हणजे एवढी मुजोरी त्या ठिकाणी वाढली होती. आणि त्याचं एक ब्रीद वाक्य होतं, नेहरू पटेल को निजाम के कदमों में झुकवा देंगे हम. म्हणजे अशा प्रकारच्या या असणाऱ्या या कासिम रजवीनं हैदोस घातला आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ज्यावेळेस स्वतंत्र झालो हा किंवा स्वातंत्र्यामध्ये इथं त्यांना आणलं गेलं, त्यावेळेला आपल्याला माहित आहे की अठरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला म्हणजे स्वातंत्र्य नंतर दुसऱ्या दिवशी तिथं असणाऱ्या निजामानं सांगितलं की आम्ही बिनशर्त आता हिंदुस्थानमध्ये सामील झाले आहेत. जो हैदराबाद स्टेटचा जो काही लष्कर प्रमुख होता अहमद अल हड्रूस, त्यानं शरणागती पत्करली, तशा प्रकारचं वाक्य उच्चारलं आपले जे एन चौधरी यांच्या पुढं. जे एन जे मेजर जनरल जे एन चौधरी जे होते लष्कराचे प्रमुख, तर त्यांना याचं प्रशासक म्हणून नेमलं आणि नेमल्यानंतर आता पुनर्रचना करायला सुरुवात केली. मग पुनर्रचना कोणती होती की इथलं प्रशासन आहे, इथले काही जे काही पोलीस असेल, गृह खातं, सर्व काही सर्व बरखास्त करून टाकलं, जिल्हावाईज त्याचे प्रशासक नेमले आणि त्याच्यानंतर याची व्यवस्था लावत असताना ज्यांनी चुकीचं वर्तन केलं त्याच्यावर खटले दाखल करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत या कासिम रजवीचं नेमकं काय झालं. कासिम रजवी आता मानायला तयार नव्हता, निजामानं शरणागती पत्करली, प्रत्यक्षात पोलीस प्रमुखानं लष्कर प्रमुखाने शरणागती पत्करली, मात्र हा आपला जो काय दख्खन सिद्दीकी दख्खन तिथं जे काय ऑफिस आहे त्याचं, तर त्याच्यामध्ये डोक्याला पिस्तूल लावून सांगतोय तो की बघा दोन दिवस वाट बघा, मी नेमक्या अशा प्रकारची आता कारवाई काय करणार आहे. त्याला कशी बशी आठवडाभर तसंच त्या ठिकाणी ओरडू दिलं आणि मग त्याच्यानंतर अटक केली. अटक केल्यानंतर भारत सरकारचं वैशिष्ट्य आपण पाहतोय, भारत सरकारने त्याच्यावर जी काही शिक्षेकरता किंवा त्याच्यावर जे काही दोषारोप ठेवायचे, त्याचं वर्तन जे होतं त्याच्यावर दोषारोप ठेवण्याकरता तीन धर्माचं न्यायाधीश पीठ नेमलं. म्हणजे त्याच्यामध्ये हिंदू आहेत, त्याच्यामध्ये ख्रिश्चन आणि मुस्लिम, तीन सदस्याचं. आणि त्याच्यात महत्वाचं की या दरम्यान नेमकं झालं होतं काय याचा जर तुमच्या थोडक्यात पाढा जर वाचला तर तुम्हाला या घटनेची धाकता समजून येते. तर त्याच्यानुसार आपले मराठवाड्यातले पाच जिल्ह्याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्यामध्ये जे नुकसान आपण पाहिलं, नुकसान भरपाई त्यानंतर काढलेली आहे, तर त्याच्यामध्ये एकूण आपण जर मुद्दा पाहिला तर एकूण मराठवाड्यातल्या चारशे पंच्याऐंशी गावातून, खेडेगावातून चार कोटी दोन लक्ष वीस हजार रुपये खर्च झाला. त्याच्यामध्ये सत्याऐंशी घराची जाळपोळ करण्यात आली, म्हणजे जवळपास एकावन्न एक्केचाळीस खेडी जाळून म्हणजे उद्ध्वस्त करण्यात आली. तीनशे सत्याऐंशी खून व एकशे अठ्ठ्याहत्तर बलात्कार करण्यात आले, एकशे अडोतीस बलात्कार करण्यात आले. तीनशे अठ्ठ्याहत्तर खुनामध्ये फक्त त्यावेळेचा उस्मानाबाद जिल्हा आहे त्याच्यामध्ये दोनशे चार खून, म्हणजे तीनशे सत्याऐंशी प दोनशे चार खून हे फक्त धाराशिव जिल्ह्यातून आहेत. प्रत्येकाची आकडेवारी मी इथं म्हणजे आहे माझ्याकडं. तर हे होत असताना एवढं अशा प्रकारचे जर तीनशे सत्याऐंशी खून झाले असतील मराठवाड्यामध्ये, मात्र या कासिम रजवीवर फक्त तीनच खून खटले किंवा तीनच खटले दाखल करण्यात आले. त्याच्यामध्ये बीबीनगर दरोड्याचा खटला आहे जिथं लुटालूट झाली. शोएबुल्ला नावाचा पत्रकार जो होता, इम्रोज जे काही त्याचा पत्रकार होता, त्याचं भर रस्त्यामध्ये त्याला आणून त्याचे दोन्ही हात त्या ठिकाणी कलम केले होते, तो एक खटला होता. आणि आळंदचा खून खटला, तर अशा प्रकारचे म्हणजे आळंदचा मुगळीकरांचा खून खटला भर रस्त्यामध्ये त्यांना जे काही त्या ठिकाणी निघृणपणे हत्या केली होती, तर त्या तीन खटले त्याच्या समोर आणण्यात आले. दुर्दैवाची बाब आहे की कामिल नावाचा त्याच्या वकिलानं फार त्याचा छान अशा प्रकारचं त्याची म्हणजे हे केलेलं आहे, डिफेंड डिफेन्स केला, बचाव केला आणि त्याच्यामध्ये त्याला बीबीनगर सॉरी आळंद खून खटल्यामध्ये त्याला फक्त दहा वर्षाची शिक्षा झाली. बीबीनगर खून खटला, शोएबुल्ला पत्रकाराचे हात कलम केल्याने पुन्हा तडफडून मारलं, याच्यातून त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आणि दहा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला त्याला दहा वर्षाची शिक्षा सुनावली आहे. मी मगाच सांगितलं तुम्हाला की तीनशे सत्याऐंशी खून इथं रझाकारने केले होते, त्याच्यामध्ये त्याला एका किरकोळ ह्याच्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा झालेली आहे. आपली न्यायव्यवस्थेचं एक उत्तम उदाहरण. त्यानुसार त्याला आता हैदराबाद या ठिकाणच्या चंचलगुडाच्या जे तिथलं जे जेल आहे, कारागृह त्या ठिकाणी टाकण्यात आलं आणि टाकण्यात आल्यानंतर त्याचं काही रवैया, त्याची जी काही ॲटिट्यूड होतं ते तशाच प्रकारचं आहे आणि म्हणून त्यानं तक्रार केली. ती तक्रार काय होती की मला जाणीवपूर्वक या ठिकाणी टॉर्चर केलं जातंय, त्रास दिला जातोय आणि त्याच्याचबरोबर त्याला रात्रंदिवस सिगरेट ओढण्याची सवय होती. त्याचं पत्र एक उपलब्ध झालेलं आहे, ती माझ्या जी काही बचत झाली इथं काम करून, तर त्याच्यातून मला सिगरेट घेण्याची परवानगी देण्यात यावी. तर ते शक्य नसतं, मात्र तशा प्रकारचे विचित्र वागणं त्याचं होतं. त्यामुळं शेवटी गृह मंत्रालयानं, भारत सरकारने एकोणीसशे चोपन्न साली त्याला पुण्याच्या येरवडा या ठिकाणी हलवलेलं आहे आणि येरवडा या ठिकाणी हलवल्यानंतर त्याही ठिकाणी त्याला चांगल्या वर्तणुकीच्या जोरावर, म्हणजे मुद्दाम हे शब्द असा वापरतोय, तर त्याची अकरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्नला मुक्तता केली. म्हणजे प्रत्यक्षात एवढं रामायण महाभारत घडल्यानंतर या असणाऱ्या कासिम रजवीला फक्त सात वर्षाची शिक्षा त्या ठिकाणी दिली. तो परत या ठिकाणी आला, म्हणजे हैदराबादला परत आला. सॉरी, अकरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्नला त्याची सुटका झाली. त्यानं परत हैदराबादला आला. हैदराबादला आपल्या मजलिस इत्तेहाद इत्तेहादुल मुसलमीन नावाच्या संघटनेची बैठक घेतली. एकशे चाळीस सदस्य हो, जे काही त्याचे होते मूळचे, मात्र आता सात वर्षाचा कालावधी, जवळपास दहा वर्षाचा कालावधी आता व्हायला लागला होता त्यानं हे सर्व घडामोडी होऊन एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून ते एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत. तर या दरम्यान एकशे चाळीस पैकी फक्त चाळीस सदस्य उपस्थित राहिले. त्यांची व्यवस्था त्यानं लावली आणि अठरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्नला रीतसर, शब्द ऐका, रीतसर भारत सरकारची परवानगी घेऊन कासिम रजवी पाकिस्तानला निघून त्या ठिकाणी गेला. आणि पाकिस्तान निघून गेल्यानंतर तिथं साधी वकिली करून एकोणीसशे सत्तरला ते जाऊ देत त्याचं निधन झालं. मात्र इथं प्रश्न उपस्थित हा राहतोय की एवढ्या मोठ्या कांड करण्यात आलेल्या याच्यामध्ये दोन माणसं जबाबदार आपण धरूया. पहिला आहे की तो निजाम. निजामला तर सर्व त्याच्यावर खटलाच दाखल करण्यात आला नाही, कारण का आपण तशी एक इथं असणाऱ्या पाचशे पासष्ट संस्थानिकाबरोबर राजाबरोबर एक ट्रिटी केली होती, एक संधी केली होती, एक करार केला होता की त्याच्यावर कुठले खटले दाखल करले केले जाणार नाहीत. त्यामुळं सर्व काही करून निजामाला पूर्ण निर्दोष मुक्त केलं. एवढंच नाही तर राज्यपाल त्याला केलं होतं, तो भाग वेगळा. मात्र इथं असणारा जो रजवी आहे तो व्यवस्थितपणे परवानगी घेऊन तो पाकिस्तानला गेला आणि कराचीत राहून त्यानं तिथं आपलं उर्वरित आयुष्य घालवलं. तर अशा रीतीने एकंदर आपण कितीही ओरडलो, कितीही सर्वसामान्याला वाटत असलं तर कायदा वेगळा असतो, राजकारण वेगळं असतं, हे या निमित्ताने दिसतंय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, आपण आपल्या सूचना मांडायला विसरू नका आणि जे नवीन असतील ते सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा धन्यवाद.